नमस्कार, Pooja & Rudhav Vlog या चॅनलवर आपलं स्वागत. दिवाळी पाडव्याच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. दिवाळीचा पाडवा पती पत्नींसाठी महत्त्वाचा का असतो, वेळ न दवडता जाणून घेऊयात. दिवाळीचा चौथा दिवस म्हणजे balipratipada. Balipratipada हा दिवस म्हणजेच 3.5 मुहूर्तापैकी अर्धा मुहूर्त आहे. या दिवसापासून शुभ कार्याची सुरुवात करण्याची प्रथा आहे. पौराणिकदृष्ट्या विचार करता भगवान श्रीकृष्णांनी आजच्याच दिवशी गोवर्धन पर्वताची पूजा सुरू केली होती. निसर्गाप्रती मानवाने कृतज्ञता व्यक्त करण्याची ही सुरुवात होती. त्यानिमित्ताने पाडव्याला कृष्ण, गोपिका आणि गोवर्धन पर्वतांच्या देखाव्यांची सुद्धा पूजा केली जाते. दिवाळी पाडव्याला balipratipada असं म्हणण्याचं सुद्धा एक विशेष कारण आहे आणि ते म्हणजे दानशूर राजा बळी. राक्षस कुळात जन्म घेऊनही बळीच्या पुण्याईने त्याच्यावर वामन देवांची कृपा झाली. बळीराजा हा शेतकऱ्यांचा राजा होता. तो दानशूर आणि प्रजाप्रेमी होता. त्यामुळे तो देवांपेक्षाही मोठा झाला होता. लोक देवांच्याही आधी बळीराजाचे नाव घेत होते. त्याने ईश्वरीय कार्य म्हणून जनतेची सेवा केली होती. तो सात्विक वृत्तीचा दानी राजा होता, परंतु अहंकाराचा वारा त्यालाही लागला होता आणि एकदा का अहंकार मनात शिरला की व्यक्तीमधल्या सगळ्यात चांगल्या गुणांचा नाश व्हायला सुरुवात होते. तसंच बळीराजाचंही झालं. बळीराजासारख्या प्रजाहित दक्ष, दानशूर पण अहंकारी बनलेल्या राजाला बटू वामनानं 3 पावलात भानावर आणलं. खरं तर प्रत्येक मानव हा सुरुवातीला अज्ञानी आणि अहंकारी असल्यामुळे त्याच्या हातून वाईट कृत्य घडत असतात, परंतु ज्ञान आणि ईश्वरीय कृपेमुळे तो दैवत्वाला पोचू शकतो, हेच यावरून स्पष्ट होतं. श्रीहरी विष्णूंनी बळीराजाचे गर्वहरण करण्यासाठी वामन अवतार घेतला होता आणि बळीराजाला त्याची चूक लक्षात आणून दिल्यानंतर श्रीहरींनी त्याला एक वरदानसुद्धा दिलं. ते वरदान असं होतं की जो कोणी बलिप्रतिपदेला दीपदान करेल त्याला यमयातना भोगाव्या लागणार नाहीत, त्याच्या घरी नेहमी लक्ष्मीचा वास राहील. तसंच हा दिवस बळीराजाचा स्मरण दिन असेल आणि म्हणूनच या दिवसाला balipratipada असं म्हटलं जाऊ लागलं. या सगळ्या प्रसंगांमुळे माता लक्ष्मीला आपल्या पतीचं खूप कौतुक वाटलं आणि म्हणून तिने ह्याच दिवशी पती श्रीहरी विष्णूचं औक्षण केलं.
त्यांना ओवाळलं. श्रीहरींनी सुद्धा माता लक्ष्मीला हिरे, माणकं, अलंकार ओवाळणी म्हणून घातले आणि म्हणूनच आजही बलिप्रतिपदेच्या दिवशी पत्नी पतीला ओवाळते आणि पती पत्नीला भेटवस्तू देतो. आजच्या काळात पती आणि पत्नी दोघांचीही भूमिका बदललेली दिसते. सर्व आघाड्यांवर परस्पर संमतीने आजच्या नव्या कुटुंबात कामांची आणि जबाबदारीचीही वाटणी केली जाते. पण असं जरी असलं तरीसुद्धा पाडव्याच्या ओवाळणीची भावना मात्र तशीच अगदी 52 कशी सोन्यासारखी अस्सल आहे. ती तशीच टिकून राहावी म्हणून एकमेकांना जसं आहोत तसं स्वीकारणं, एकमेकांच्या सामर्थ्याविषयीचं कौतुक करणं, एकमेकांना सांभाळून घेणं, एकमेकांना गृहीत न धरणं, एकमेकांना प्रोत्साहित करणं, त्याचबरोबर घरामध्ये काही मूल्य आणि उद्दिष्ट यांची एकत्रित जपणूक करणं, अशा काही गोष्टी जाणीवपूर्वक कराव्या लागतात. असं केल्यानेच प्रेमाचं एक वर्तुळ बनतं आणि ते संपूर्ण घरकुलात पसरतं. त्याचंच एक प्रतीक म्हणून पाडवा साजरा केला जातो. पाडवा हा आनंदाने एकमेकांकरता म्हणून काही गोष्टी करण्याचा असावा. सतत नव्यानं पती पत्नींच्या नात्याला दृढ करणारा असावा. तसंच परस्परांविषयीचं प्रेम, विश्वास आणि आदर वृद्धिंगत करणारा असावा. मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा तुमच्या फॅमिलीसोबत, फ्रेंडसोबत आणि आठवणीने आपल्या चॅनलला फॉलो करा. भेटू आपण नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.